नमस्कार मित्रांनो, आता उद्यापासून श्रावण सोमवार चालू होणार आहे आणि श्रावण सोमवारमध्ये माझं महादेव मंदिरपाशी साखर, कापूर, नारळ असा स्टॉल असतो आहे. आणि मी आज आत्ता म्हैसाळला चाललो आहे, कारण आमचं मावस भावाचं शेत आहे. शेतामध्ये की नाही बेलाचं झाड आहे, मग ते बेल आणायला चाललो आहे. पुढं बघा, आता चाललो आहे आणि मग स्टॉल पण दाखवणार आहे मी. चला. बेलाचं पान काढताना झाडाची पूजा करायची असत्या. मग आमचा भाऊ पूजा करायला आहे, तर पूजा झाल्यावर मग झाडाचं वर चढून मग ते झाड तोडणार. हे बेलाचं झाड आहे आणि बेलाच्या झाडाचे म्हणजे काढताना पूजा करायला लागते. आणि आमचा भाऊ, हे आमचा मावस भाऊ आहे, ते पूजा करायला आहे. आणि हे सगळं आमच्या मावशीचं, मावस भावाचं सगळं शेत आहे हे. आमचा भाऊ असं तोडून द्यायला ते. आमच्या भावानं झाडाचं सीताफळ चार आणलाय, घेऊन जा म्हणला तेवढं तर.
आणि काय काय टाकतात बघा. ह्यातच घालू काय?
आता बेल काढून झालाय, एवढं पिशवी भरून आता बेल दिलाय. आता घरला जाऊन ते नीट करायचा आणि उद्या स्टॉलवर जायचं. चला.